नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आठवतंय तुम्हाला दोन हजार चौदा मध्ये मोदींचा निर्णायक राजकीय विजय झाल्यानंतर एक सुप्रसिद्ध वकील आहेत आणि त्यांचं नाव तुम्हाला माहिती आहे. अनेक केसेस आता सध्या ते भारतीय सरकारच्या सोबत लढत असतात. इंग्लंडमध्ये राहतात, परंतु केसेस मात्र इथल्या घेतात आणि महाराष्ट्राशी संबंधित आहेत. तर त्यांनी एका वरिष्ठ भाजप नेत्याला सांगितलेलं होतं की हा पराभव झालेला आहे या लोकांचा, म्हणजे युपीए प्रणीत, लेफ्ट लिबरल वगैरे, डावे पुरोगामी, हे सगळे हे काय स्वस्थ बसणार नाहीत. हे आता न्यायालयाकडे येतील आणि त्यांचे निर्णय तुमच्या डोक्यावर मिरे वाटल्यासारखे थापतील आणि अल्टिमेटली सर्व सत्ता आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न करतील. त्या वकिलाचं नाव आहे ॲडव्होकेट हरीश साळवे. साळवेंनी एका वरिष्ठ भाजप नेत्याकडे ही टिप्पणी केलेली होती दोन हजार चौदा साली, आत्ताची नव्हे. आणि गेल्या दहा वर्षामध्ये आपण त्याचं प्रत्यंतर बघितलेलं आहे मित्रांनो. ह्या भारतीय आपल्या एकंदरीत परिस्थितीमध्ये सुद्धा न्यायालय कशी वागतात, एकंदरीत न्याय व्यवस्था कशी वागते, कोणाला कसा न्याय मिळतो, एखाद्याला जामीन जो असतो तो वर्षानुवर्ष मिळत नाही आणि दुसऱ्याला मात्र जामीन कसा फटाकन, म्हणजे इथून ट्रायल कोर्टाची ऑर्डर आली की तिथून अर्ध्या तासात ती हायकोर्टापर्यंत न्यायची आणि तिथून जामीन मिळवायचा, हे सगळं कसं कोऑर्डिनेट केलेलं असतं, या सगळ्या गोष्टी आपण अगदी जवळून बघितल्या. मोदी सरकारचे अनेक निर्णय हे फिरवण्याचा प्रयत्न झाला. अनेक प्रकरणं आहेत की जी खरं म्हणजे ज्याला आपण म्हणू ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिसिजन्स असतात, म्हणजे प्रशासकीय डिसिजन्स जे असतात आणि ज्याचा आणि कोर्टांचा काही संबंध नाही, त्यात सुद्धा न्यायालय नाक खुपसताना आपल्याला दिसतात. एक उदाहरण घ्यायचं तर दिल्लीच्या प्रदूषणाचं. प्रदूषण या व्यवसाय विषयामध्ये न्यायालयांना काय कळतं कल्पना नाही, परंतु त्या विषयामधले तज्ज्ञ जेव्हा दिल्लीच्या प्रदूषणावरती बोलतात तेव्हा ते नीट सावधानतेने ऐकावं असं वाटतं, पण तसं तिथे न्यायालयात काय घडतं माहिती नाही. एकंदरीतच वातावरण जे आहे तुम्हाला माहिती आहे. या सगळ्या प्रकारामध्ये कोर्ट उघडायचं, रात्री आठ नऊ वाजता आपले प्रमुख न्यायाधीश असतात ते कुठल्या तरी मनोरंजनाच्या कार्यक्रमात असतात, तिथे त्यांना अर्जंट कॉल करायचा, मग त्यांनी बाहेर धावत धावत पळायचं, काय झालं, कोणासाठी, नाही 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 आत्ताच्या आत्ता तुम्ही जर का कोर्ट लावलं नाही तर मग असे ह्या व्यक्तीला तुरुंगात जायची पाळी येईल, तेव्हा काहीतरी करा. मग त्यांनी ताबडतोबीने आदेश काढायचे आणि आपले सहाय्यक जे कोणी सहाय्यक नव्हे सहकारी न्यायाधीश आहेत त्यांना सांगायचं नाही ही मॅटर तातडीने ऐका. मग रात्री नऊ दहा अकराला कधीतरी ते कोर्ट बसतं, ते ऐकतं आणि त्याच्यावरती तातडीने निर्णय देतं. अर्थातच ज्याच्या वतीने असा निरोप आलेला असतो त्याच्यासाठी. हे सगळं सगळं भारतीयांना नवीन नाहीये, कारण ज्याला आपण इकोसिस्टीम म्हणतो ना, डाव्यांची इकोसिस्टीम, त्या इकोसिस्टीमचा अर्थ माध्यमांमधून प्रसिद्धी, लोकांच्या मनावरती परिणाम करणाऱ्या गोष्टी सांगायच्या, भूलथापा सांगायच्या, सॉरी गोष्टी नाही भूलथापा सांगायच्या, लोकांची दिशा भूल करायची, ह्या सगळ्यासाठी माध्यमं वापरली जातात असं तुम्ही आणि मी समजतो. पण इकोसिस्टीम तिथेच थांबत नाही, तिच्यामध्ये प्रशासनामध्ये बसलेले अधिकारी कर्मचारी हे जसे येतात तसेच न्याय व्यवस्थेमध्ये बसलेले अनेक झारीतले शुक्राचार्य सुद्धा असतात. डोनाल्ड ट्रम्प यांना सुद्धा ही अनुभूती आता येऊ लागलेली आहे. पहिल्यांदाच येते असं नाही, परंतु कॉन्सर्टेड एफर्ट म्हणजे सगळे एकत्र येऊन ज्या वेळेला तो प्रयत्न करतात त्यावेळेला ते प्रयत्न जे आहेत ते अधिक उजळ होतात, सुस्पष्ट होतात. रात्री आमच्याकडे दहा अकरा बाराला कधीतरी न्यायालय उघडतं, तसं अमेरिकेत सुद्धा उघडलं गेलं. आहे की नाही आश्चर्य? तुम्ही आश्चर्य म्हणजे तसं आश्चर्य वाटतं कामा नये, पण अमेरिकेत असं किती वेळा घडलं असेल हो, पण यावेळी तर नक्की घडलं. आणि अशी काय मोठीशी गोष्ट झालेली होती की त्याच्यासाठी त्या जजला रात्री एक वाजता ऑर्डर द्यावीशी वाटली. जजचं नाव आहे एंगेलमायर आणि हे एंगलमायर जे आहेत त्यांच्या समोर एक महत्वाची केस होती. जज पॉल एंगेलमायर, नाव घ्यायचं की नाही माहिती नाही मला, पण मी घेते आहे नाव. त्यांनी एक महत्वाचा निर्णय तो असा की त्यांच्या मते ट्रम्प प्रशासनाने ट्रम्प प्रशासनाने घटना विरोधी अशी कृत्य करून एकंदरीतच त्यांच्या प्रशासनाद्वारे जे निर्णय घेतलेले आहेत ते राष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत घातक निर्णय आहेत आणि म्हणून अगदी घाईघाईमध्ये रात्री एक वाजता ऑर्डर साईन करण्यात आली. ती ऑर्डर जेव्हा साईन करण्यात आली त्यावेळेला सरकार पक्षाला वेळ दिला गेला होता का, तर नाही, त्यांचं न ऐकताच निर्णय दिला गेला, ऑर्डर पास झाली. आणि त्या ऑर्डरमध्ये काय म्हटलेलं होतं हे महत्वाचं ठरतं. त्याच्यामध्ये एक्सपार्टे ऑर्डर ज्या वेळेला तुम्ही देता ट्रम्पच्या प्रशासनाचे वकील तिथे हजर नसताना देतात. त्यांना नोटीस सुद्धा दिलेली नव्हती, त्यांना युक्तिवाद करण्याची संधी दिलेली नव्हती, ते त्या रूममध्ये हजर सुद्धा नव्हते. अशा वेळेला डेमोक्रॅट्सचे जे कोणी जुने अटॉर्नी जनरल असतील ते जनरल काहीतरी दहा बारा जनरल्स होते म्हणे तिकडे, आणि त्यांनी जोरदार युक्तिवाद केला आणि त्या जोरदार युक्तिवादामधून आपल्याला हवी तशी ऑर्डर पदरात पाडून घेतली. ती काय ऑर्डर होती मित्रांनो? ती ऑर्डर का तुम्हाला उत्सुकता ताणली गेली असेल म्हणून लवकर लवकर सांगते. ती ऑर्डर अशी होती की ट्रम्प यांनी जे साथीदार त्यांचे खास परमिशन दिलेली आहे त्यांना, कशासाठी, तर फेडरल गव्हर्नमेंट म्हणजे त्यांचं केंद्र सरकार जे आहे त्यांची एक पेमेंट सिस्टीम आहे. म्हणजे पैसे जेव्हा सरकार कोणा ना कोणाला तरी देतं, कुठल्या व्यक्तीला देत असेल, संस्थेला देत असेल, परदेशी पाठवत असेल, कुठल्या ना कुठल्या मार्गाने जेव्हा सरकारी तिजोरीतून पैसा बाहेर जातो त्याची पूर्ण नोंद जी सिस्टीम करते ती नॅशनल पेमेंट सिस्टीम असं त्याला तिकडे म्हणतात. या पेमेंट सिस्टीमचा ऍक्सेस राईट अधिकार हा इलॉन मस्क यांच्या डोज टीमला ट्रम्प यांनी दिलेला होता. हा अधिकार काय होता हे लक्षात घ्या आधी. मी जेव्हा आधी सांगितलं त्याप्रमाणे ही जी टीम आहे मस्क यांची, ह्यांना त्याच्यामध्ये बदल करायची अधिकार होता का? नव्हता. बदल करायचा अधिकार नाहीये. मग त्याच्यामधून काही वगळण्याचा अधिकार होता का? म्हणजे शंभर रेकॉर्ड असतील त्यातले वीस काढून टाका असं ते करू शकतात का? नाही, ते डिलीट करू शकत नाहीत. नवे रेकॉर्ड ऍड करू शकतात का? नाही. त्यांना ऍड, डिलीट, चेंज हे तिन्ही अधिकार उपलब्ध नाहीत या टीमला. मग त्यांना अधिकार कसले आहेत? तर त्यांना व्ह्युइंग अधिकार आहे, इन्क्वायरीचे अधिकार दिले गेलेले. त्यांनी कुठची इन्क्वायरी करावी सिस्टीममध्ये, आपल्याला पाहिजे तो डेटा काढावा आणि त्या डेटाच्या आधारावर त्यांना जे निष्कर्ष काढायचे ते काढून त्याच्यासाठी पुन्हा जर का काही माहिती जर का मिळवायची असेल तर ती त्या नॅशनल पेमेंट सिस्टीम मधून त्यांना मिळवता यावी, ह्यासाठी ट्रम्प यांनी त्यांचा मार्ग सुकर केलेला होता. आता ह्या एंगलमायर साहेबांनी काय करावं, तर त्यांनी अशा पद्धतीने अशा पद्धतीने यांना अधिकार देता येणार नाही, अधिकार देता येणार नाही असा निर्णय दिलेला आहे. आणि त्या निर्णयानुसार आता केवळ नॅशनल पेमेंट सिस्टीमला इलॉन मस्कच्या लोकांनाच ऍक्सेस नाकारला गेलाय असं नाहीये. त्यांना तिथे माहिती काढण्याचा, वेगवेगळे काय रिपोर्ट रन करायचं असेल, लिस्ट काढायची असेल, हे सगळे अधिकार तर नष्ट केलेलेच आहेत. पण ट्रेजरी सेक्रेटरी म्हणजे एक प्रकारचा वित्त मंत्री स्कॉट बेसेंट ह्यांचा सुद्धा अधिकार हिरावून घेतलेला आहे. तर मला तुम्ही सांगा की असा देशाचा एखादा अर्थमंत्री असतो का की न्यायालयाने त्याच्याच नॅशनल पेमेंट सिस्टीम मध्ये जो त्याला काही ऍक्सेस असेल तो सगळ्यात सुप्रीम ऍक्सेस पाहिजे खरा अशा माणसाला, पण त्याचा पण ऍक्सेस काढून घेतलेला आहे. अशी काय परिस्थिती आलेली होती की या जज साहेबांना असा निर्णय घ्यावासा वाटला. आणि त्यांचं म्हणणं असं की युनिलॅटरल डिसिजन आहे, एक्सपार्टी डिसिजन आहे, रात्री एक वाजता दिलेला डिसिजन आहे, दुसऱ्या पक्षाचं म्हणणं ऐकून न घेता, त्यांना नोटीस न देता, त्यांचा युक्तिवाद न ऐकता दिला गेलेला निर्णय आहे. ही गोष्ट पहिली मनावरती बिंबवून घ्या. याचाच अर्थ असा, Elon Musk national payment system मधून जो काही डेटा बाहेर काढतायत आणि एका मागोमाग एक भ्रष्टाचार कसा झाला ती प्रकरण बाहेर काढतायत, कुठल्या मार्गाने पैसा बाहेर काढला गेला, कुठल्या कारणासाठी पैसा बाहेर काढला गेला, ही सगळी गुपितं जर का बाहेर आली तर आपली काही धडगत नाही, राजकीय विरोधक म्हणून आपली किंमत शून्य होईल हे ज्यांना कळतं आणि कदाचित आपल्याला स्वतःला क्रिमिनल केसेसना सामोरं जावं लागेल ह्या गोष्टींनी हादरलेले डेमोक्रॅट जे आहेत ते ह्या कोर्टाकडे गेले होते आणि कोर्टाने त्यांना आशीर्वाद देऊन टाकलेला आहे आता की हो तुम्ही काय काळजी करू नका, ह्या लोकांचे अधिकार मी काढून टाकलेले आहेत. पण इथेच मुद्दा थांबलेला नाहीये, लक्षात घ्या. मुद्दा काय झाला की केवळ ते नॅशनल पेमेंट सिस्टीमचा त्यांचा ऍक्सेस राईट काढून घेतला असता तरी मी समजू शकले असते. न्यायाधीश दोन पावलं पुढे गेले, ते म्हणतात की इथून पुढे तर अधिकार नाहीच तुम्हाला, पण आतापर्यंत जे काही डाउनलोड केलं, ज्याच्या कॉप्या काढून घेतल्या, त्या सगळ्या गोष्टी, ते सगळे पुरावे नष्ट करा, पुरावे नष्ट करा. आहे की नाही मजा? एखाद्या न्यायसंस्थेमधला एक न्यायाधीश म्हणतो पुरावे नष्ट करा. ओ, पुरावे नष्ट करणं हाच एक गुन्हा समजला जातो. कारण काय, तर एखाद्या गुन्ह्याच्या तपासामध्ये तुम्ही जर का त्याचे पुरावेच नष्ट केले तर त्याचा तपास होऊ शकणार नाही, त्या तपासामध्ये तुम्ही अडथळा आणता, योग्य व्यक्तीला शिक्षा होऊ शकणार नाही तुमच्या कृत्यामुळे, म्हणून तुमचा गुन्हा खरा दंडनीय असतो. इथे तर न्यायाधीशच सांगतायत सगळे पुरावे नष्ट करा देतो, तुम्ही जे काय डाउनलोड केलं ती माहिती ठेवायची नाही, ती ताबडतोबीने नष्ट करा असा निर्णय घेतला गेलेला आहे.
मला आश्चर्य वाटलं असेल, परंतु मला आश्चर्य वाटत नाहीये, मला याची कल्पना होती. कुठून ना कुठून तरी ही मंडळी ट्रम्प यांना कात्रीत पकडण्याचा प्रयत्न करतील आणि हे पहिलं पाऊल पडलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता असं म्हणतात की ह्या केसच्या विरोधामध्ये जेव्हा एक अपील केलं गेलं तेव्हा सर्किट कोर्टाने सुद्धा ते जे काही इंजंक्शन आणलं गेलेलं आहे ते व्हेकेट करायला नकार दिलेला आहे, नकार दिलाय. मला हे कळत नाही, इलॉन मस्क आणि त्याच्या सहकाऱ्यांना तुम्ही ऍक्सेस नाकारला, पण वित्तमंत्र्याला असा जर का तुम्ही ऍक्सेस नाकारणार असाल तर त्यांनी काम कसं करायचं, काम कसं करायचं हा प्रश्न आहे. आता दुसरी केस जी झालेली आहे त्याच्याबाबत बोलू आपण की जानेवारी सिक्स दोन हजार चो वीस रोजी एक घटना घडली वॉशिंग्टन डीसी शहरामध्ये आणि त्याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प हे तेव्हा राष्ट्राध्यक्ष होते सहा जानेवारीला, कारण वीस जानेवारीला हस्तांतर होतं. त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक वॉशिंग्टन डीसीत आलेले होते आणि ते विरोध कसला करत होते, तर त्यापैकी कोणालाही निवडणुकीमध्ये ट्रम्प हरले आहेत याच्यावर विश्वास नव्हता. निवडणुकीचे निकाल हे काळबेरं करून फिरवण्यात आलेले आहेत आणि खुद्द ट्रम्पच खरे अध्यक्ष व्हायला पाहिजे होते, परंतु हे काळंबारं केल्यामुळे बायडेन यांच्या हातात सत्ता जाणार तेव्हा काँग्रेसला आवाहन करण्यासाठी म्हणून ही मंडळी वॉशिंग्टन डीसीत पोहोचली होती. त्यांना आवाहन केलं जाणार होतं की सदसद विवेक बुद्धी शाबूत ठेवा तुमची आणि ट्रम्प यांनाच सर्टिफिकेशन द्या हे सांगण्यासाठी म्हणून लोक तिथे आलेले होते. यानंतर त्या जमावामध्ये आपली चार माणसं तिथल्या सुरक्षा एजन्सीजनी घुसवली आणि तिथे हिंसाचार केला गेला असा आरोप आज करण्यात येतो आणि त्याचे सबळ पुरावे हे प्रत्यक्ष जे नॉमिनी आहेत कॅश पटेल हे सुद्धा आज देत आहेत. ते सांगतायत की आम्हाला वीस हजार लोकांना आम्ही नॅशनल गार्ड्स तिथे डिप्लॉय करणार होतो, परंतु वॉशिंग्टन डीसीच्या मेयर बाई साहेबांनीच आम्हाला सांगितलं या गार्ड्सची गरज नाही, अन्यथा या व्हायलन्सच्या केसेस ज्या झाल्या, हिंसा घटना झाल्या त्या घडल्या नसत्या. आता ह्या सगळ्या जानेवारी सहाच्या घटनेची चौकशी करणारे जे एफ बी आयचे अधिकारी होते त्या सगळ्या अधिकाऱ्यांना ट्रम्प यांनी दोषी धरलेला आहे आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल. इतकंच नाही तर त्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल म्हणून ते टरकलेले आहेत. ते का टरकले? ते म्हणतात की अशा पद्धतीने आमची नावं जर का लोकांना कळली तर लोक आम्हाला जीणं मुश्किल करतील.
सबब कोर्टाने सरकारवरती इंजंक्शन द्यावं की अशा प्रकारे आमची लिस्ट ते प्रकाशित करणार नाहीत. निर्णय दिला कोर्टाने, यादी प्रकाशित करू नका. एफ बी आय एजंट्स कोण होते, हे सगळं घडवणारे कोण होते, ह्याची चौकशी करणारे कोण होते? कारण अनेक निरपराधांना पकडून तुरुंगात टाकण्यात आलं. जो माणूस वॉशिंग्टन डीसीत हजर नव्हता त्यालाही तुरुंगात टाकलं गेलं. संशयावरून त्यांच्या कुटुंबियांना टाकलं गेलं. त्यांना कितीही अर्ज विनंत्या झाल्या कोर्टासमोर, पण त्यांना मोकळीक मिळाली नाही, त्यांची सुटका झाली नाही. इथे रात्री एक वाजता कोर्ट बसतंय. तर ते सगळी कथा आता सत्तेवर आल्यानंतर ट्रम्प यांनी त्यांना मोकळीक दिली आणि त्यांची सुटका करून घेतली तुरुंगामधून. ही वस्तुस्थिती आहे. पण आता ते एफबीआयचे एजंट आहेत ते आता घाबरले, तेव्हा काय करत होतात? तुम्ही जो सरासर अन्याय या सामान्य जनतेवर करत होता त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये कुठचीही खंत नाहीये, आज सुद्धा नाहीये ही वस्तू. आणि म्हणून तुम्हाला कोर्टाकडे धाव घ्यावी लागली. तुम्ही जर का न्यायप्रियरित्या जर का तुम्ही वागले असतात तर तुमच्यावर ही पाळी आलीच नसती. तेव्हा आता कोर्टाने असं सांगितलेलं आहे की अशा प्रकारे तुम्ही जर का यादी प्रसिद्ध करणार असाल तर त्या संबंधित अधिकाऱ्याला अठ्ठेचाळीस तास आधी नोटीस द्या, जेणेकरून त्याला कोर्टासमोर येता येईल आणि त्याला फायनल ऑर्डर घेता येईल की माझं नाव हे गुपित ठेवावं की जाहीर व्हावं. अशी मुभा जी आहे ती त्या ऑफिसरना मिळाली. पण जे सामान्य नागरिक पकडले गेले आणि तुरुंगात डांबले गेले गेली तीन चार वर्ष, त्यांचं काय झालं, त्यांच्या आयुष्याचं काय झालं, हा खरा प्रश्न घेतला. पण त्याचं उत्तर नाहीये, डेमोक्रॅट्सकडे त्याचं उत्तर नाहीये. अशा पद्धतीने ज्या वेळेला हे सगळं होतं आणि ही मी म्हटलं त्याप्रमाणे सगळे एव्हिडन्स नष्ट करण्याचा जो काही निर्णय झालेला आहे तो मला सर्वात जास्त हे करून घेतला गेलाय. तिसरा एक निर्णय जो केलेला आहे तो व्हर्जिनिया गुफर नावाच्या व्यक्तीचा जो वकील होता त्याच्याकडे जेफ्रे एप्स्टाईनच्या फाईल्स आहेत असा संशय आहे. तेव्हा एका न्यायाल न्यायाधीशांनी असा निर्णय दिलेला आहे की ह्या वकिलांनी जेफ्रे एप्स्टाईनच्या फाईल्स ज्या त्याच्याकडे आहेत त्या नष्ट केल्या पाहिजेत. पुन्हा एकदा पुरावे नष्ट करण्याची गोष्ट डाव्यांची न्यायालय करतायत, लक्षात घ्या, डाव्यांची न्यायालय. जेफ्रे एप्स्टाईनला हे लोक का घाबरतात? जेफ्रे एप्स्टाईन असं काय करत होता? असं म्हटलं जातं की या एप्स्टाईनच्या तर्फे अनेक लहान लहान मुलं घरांमधून पळवून नेली जात होती आणि त्यांचं शोषण केलं जात होतं, लैंगिक शोषण, त्यांना अनेक बेकायदेशीर कारवायांमध्ये वापरलं जात होतं आणि अशा प्रकारे बंदिवान गुलाम ठेवली गेलेली ही जी मुलं होती त्या मुलांचं शोषण करायला मोठे मोठे नेते आणि अधिकारी तिथे जात होते, हे कोण होते त्याची एक यादी आहे म्हणे. त्या एपस्टाईन च्या फाईल्समध्ये नेमकं काय काय आहे, किती स्फोटक माहिती आहे ह्याची आज कोणालाही अमेरिकेत कल्पना नाही, कारण मुळात त्या गोष्टी अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोचवल्या गेलेल्या नाहीयेत. तेव्हा जज साहेब घाबरलेले आहेत. जज साहेब घाबरले कारण त्यांचा अर्जदार घाबरलाय, अर्जदार घाबरलाय कारण त्यांनी काय केलंय आपल्याला माहिती नाही. तेव्हा ह्या फाईल्स ह्या उजेडात तर आणायच्या नाहीतच, पण त्या नष्ट करा, म्हणजे इथून पुढे सुद्धा कोणालाही त्या बघता येणार नाहीत अशा पद्धतीचा दावा केला गेला. दुर्दैवाची गोष्ट ही की न्यायाधीशांनी तो उचलून धरला आणि त्यानुसार त्याला रिलीफ दिला. रिलीफ म्हणजे त्याला निवांतपणे बाबा आता सगळ्या फाईल्स या नष्ट होतील अशा पद्धतीचा निर्णय त्याच्या खिशात टाकून साहेब बाहेर पडलेले आहेत. तेव्हा रिपब्लिकनांनी ज्या पद्धतीने हे सगळं घडवून आणलं, ती जी पापं आहेत ती पापं आहेत ती आता त्यांना छळत आहेत. आणखी एक महत्वाचा निर्णय असा आहे, तुम्हाला आठवत असेल मी सांगितलं की ट्रम्प यांनी आंतरराष्ट्रीय वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जागतिक आरोग्य संघटनेतून अमेरिका बाहेर पडते असं जाहीर केलेलं होतं आणि त्यानंतर आपल्या देशामधल्या ज्या हेल्थ एजन्सीज होत्या, Centre for Disease Control C D C आणि Prevention Food and Drug Administration F D A वगैरे सारख्या या ज्या संघटना होत्या, H H S Health and Human Services ह्यांच्यावरती सुद्धा अनेक निर्बंध घातले गेले आणि इथून पुढे त्यांनी त्यांचा सल्ला हा सरकार मानणार नाही अशा पद्धतीने एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढली, कारण त्यांचं वर्तन जे आहे ते संशयास्पद ठरलं. कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये या सर्वांनी खरं म्हणजे राष्ट्राध्यक्षांना उत्तम मार्गदर्शन करायला पाहिजे होतं, ते झालं नाही. माहिती दडवून ठेवली गेली, पुरावे दडवून ठेवले गेले. साहजिकच ट्रम्प यांनी ह्याच्यावरती ऍक्शन घेतली. तर ह्या सगळ्या ऍक्शन नंतर ट्रम्प यांनी आणखी एक निर्णय असा घेतलेला होता की इथून पुढे अमेरिकेमध्ये फक्त दोनच लिंग ओळखली जातील, एक पुरुष किंवा स्त्री, तिसरं लिंग आम्ही जाणत नाही, आम्ही ओळखत नाही. हे सांगितल्यानंतर ह्या सगळ्या एजन्सीज आहेत त्यांच्या वेबसाईटवरती अनेक ठिकाणी ह्या लिंगाचा उल्लेख होता, वेगवेगळ्या लिंगांचा. तेव्हा ती सगळी वेब पेजेस जी आहेत ती सगळी वेब पेजेस त्यांनी डिलीट करून टाकली, कारण राष्ट्राध्यक्षांचा आदेश आहे, आदेश आहे म्हटल्यानंतर त्यांनी वेब पेजेस डिलीट केली. आता ती वेब पेजेस डिलीट केल्यानंतर लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. जे डावे पुरोगामी आहेत त्यांना कोणीतरी L G B T Q केल्याशिवाय, लिंग बदल केल्याशिवाय त्यांना झोपच येत नाही. आपण सकाळी उठल्यानंतर पुरुष होत का स्त्री होत हे ज्यांना माहिती नाही त्यांना L G B T Q लागतो आणि L G B T Q लागतो म्हणजे तो सरकारच्या वेब पेजेसवरती सुद्धा त्यांना दिसायला लागतो. तेव्हा असे दिसण्यासाठी म्हणून त्यांनी एक अमेरिकेच्या एका डिस्ट्रिक्ट जज, वॉशिंग्टन डिस्ट्रिक्ट जजकडेच त्यांनी आपली कंप्लेंट केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की अशा प्रकारे तुम्ही जेव्हा माहिती दडवता त्यावेळेला आमचं नुकसान होतं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की त्या ग्रुपचा आर्ग्युमेंट काय होतं, removal of pages appear to violate a provision that mandates federal agencies to provide notice before why they end information portals and products. एखाद्या फेडरल एजन्सीनी आपलं जे पोर्टल आहे त्याच्यातली काही पेजेस गाळायचं ठरवलं आणि त्याच्यामधली माहिती गाळायचं ठरवलं तर त्या संदर्भाने त्यांनी नोटीस द्यायला पाहिजे. ती नोटीस त्यांनी दिलेली नसल्यामुळे हे जे पेजेस काढून टाकली ते कृत्य गैर आहे, तेव्हा ती पेजेस पुन्हा रिस्टोअर केली जावीत असा आदेश मागितला या लोकांनी. आणि तो आदेश एक doctors for America D F A advocacy group आहे, असे बरेच ॲडव्होकसी ग्रुप म्हणजे एन जी ओ ज्यांना फंडिंग त्या युएस एड करून येत होतं आणि अशाच सगळ्या एजन्सीज कडून येत होतं, ते हे D F A doctors for America त्यांनी कोर्टाला सांगितलं की आमचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, ही वेब पेजेस काढून टाकली लिंगभेदाची, लिंग बदलाची, मग आम्हाला काही कळत नाही आणि असं त्यांना करता येत नाही कायद्यानुसार. आणि म्हणून न्यायालयाने निर्णय दिला की ही सगळी पेजेस जी तुम्ही डिलीट केलीत ती पुन्हा एकदा रिस्टोर करा. हे का सगळं सांगितलं जातंय ह्याचा विचार करा मित्रांनो, की अशा प्रकारे जे काही निर्णय ट्रम्प सरकार घेऊ बघतंय त्या प्रत्येक निर्णयामध्ये खोडा घालण्यासाठी, अडसर आणण्यासाठी आता न्यायालयाचा आश्रय घेतला जातोय. त्यावेळेला अनेक जण आता म्हणायला लागले की अशा प्रकारे जर का हे न्यायाधीश वागणार, तुम्हाला आठवत असेल डिसेंबर महिन्यामध्ये बायडेन सरकारने काहीतरी पंचवीस तीस न्यायाधीश आपले घुसवून घेतलेले होते आणि मी त्याच्यावर व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं की हे अतिशय अनैतिक आहे, म्हणजे ते तुम्ही इल्लीगल नाही, बेकायदेशीर नाहीये, परंतु मावळत्या राष्ट्राध्यक्षांनी अशा प्रकारे आपले न्यायाधीश घुसवून घेणं ही बाब काही शोभनीय नव्हती.
परंतु शोभनीय आहे का नाही ह्याची काळजी न करणारे डेमोक्रॅट सत्तेवरती होते तोपर्यंत त्यांनी असे जजेस सगळीकडे घुसवून घेतलेले आहेत आपले. आणि मग आता ह्या जजेसचं काय करायचं, तर त्यांच्या कायद्यानुसार त्यांना हटवायचं तर त्यांना इम्पीचमेंट करावी लागते. इम्पीचमेंट करायची तर तिथे दोन तृतीयांश बहुमत लागतं, म्हणजे जवळजवळ साठाच्या पेक्षा कमी जर का तुमच्याकडे माणसं असतील तर त्यांना इम्पीचही करता येणार नाही या न्यायाधीशांना, अशी परिस्थिती आहे. तेव्हा इम्पीचमेंट करावी की नाही, मग काही जणांनी इम्पीचमेंटची नोटीस सुद्धा दिलेली आहे. उदाहरणार्थ एक तिथे एक राजकारणी आहेत आणि त्या राजकारणी एली क्रेन अरिझोनाच्या रिपब्लिकन प्रतिनिधी आहेत, त्यांनी इम्पीचमेंटची जी घटनेची कलम आहेत ती कलम उद्धृत करून पॉल एंगेलमायर या न्यायाधीशाच्या विरोधामध्ये डोजला ज्यांनी प्रतिबंध केला नॅशनल पेमेंट सिस्टीम हे करण्यासाठी, त्याच्या विरोधामध्ये आपण इम्पीचमेंटचं कलम आणतो आहोत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. Five partisan judges abusing their positions is a threat to democracy. Judge Engelmayer is attempting to stop White House employees from accessing the very systems they oversee. Where in the Constitution does it say a president and his team cannot root out obvious waste, fraud and abuse? असा प्रश्न ह्या एली क्रेन यांनी विचारलेला आहे आणि अतिशय स्तुत्य असा एक प्रयत्न म्हणू शकतो. त्याला यश किती मिळेल हे मी त्या नंबर गेम तुम्हाला सांगितला. पण एक महाशय आहेत, त्यांनी अजून एक मुद्दा काढलेला आहे आणि त्याच्यात ते असं म्हणतात की द जजेस will, तिथे जे ड्युरेशन एकदा अपॉइंट केल्यानंतर ड्युरिंग गुड बिहेवियर, म्हणजे त्यांचं वर्तन हे संशयातीत असावं, चांगलं असावं असं म्हटलं गेलेलं आहे त्या कायद्यामध्ये. आणि जर का असं संशयातीत वर्तन नसेल, गुड बिहेवियर नसेल, म्हणजे not good behaviour किंवा बॅड बिहेवियर म्हणू आपण, या कारणासाठी जजेसना काढता येतं असा एक इंटरप्रिटेशन काही जण देत आहेत आणि ते जे दिलं जात आहे, अर्थात आतापर्यंत हा जो काही सगळा अर्थ आहे तो कधी वापरला गेला नाहीये गेल्या दोन अडीचशे वर्षामध्ये अमेरिकेमध्ये. तेव्हा एखाद्या न्यायाधीशाचं वर्तन बॅड आहे, वाईट आहे म्हणून त्याला काढता येतं का, हाच एक न्यायाचा कीस पाडणारा प्रश्न तयार होऊ शकतो. परंतु काही जणांनी तो मुद्दा जो आहे तो लावून धरलेला दिसतो. अर्थातच ट्रम्प या मार्गाने जातील असं नाही. इलॉन मस्क यांनी अगदी छातीठोकपणे सांगितले अशा जजेसची हकालपट्टी झाली पाहिजे, इम्पीच झाले पाहिजेत.
परंतु नुसतं बोलून काही होत नसतं, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये कराव्या लागतील आणि ट्रम्प त्या मार्गाने जातील की नाही माहिती नाही. एक प्रकारे एक लक्षात घ्या, तुम्ही जर का राजकीय परिणाम म्हणालात तर राजकीय परिणाम हा ट्रम्प यांनी ऑलरेडी जिंकलेला आहे असं सत्तर टक्के जनतेचं मत असं झालेलं आहे की ट्रम्प यांनी आपल्या वचननाम्यामध्ये जे जे सांगितलं ते ते प्रत्यक्षात कराय करायचा पावलं त्यांनी उचललेली आहेत. हे जर का इम्प्रेशन जनतेच्या मनात असेल आणि सत्तर टक्के जनता जर का त्याच्या मागे उभी राहिली असेल तर याचा अर्थ स्पष्ट आहे, डेमोक्रॅट पार्टी पुन्हा एकदा राजकीय दृष्ट्या पराभूत होते आहे, त्याचं भान त्यांना नाही आणि म्हणून ते ही सगळी जी न्यायव्यवस्था आहे ती अशा प्रकारे वापरू बघतायत. हे सगळं त्यांच्या अंगलट येणार आहे, पण अंगलट येऊन सुद्धा ज्या जो भानावर येत नाही तो एक प्रकारचा राजकीय जिहादीच असतो. आणि ह्या डेमोक्रॅट्सचं वर्तन जे आहे, जिहादी मी कशासाठी त्यांना म्हणते, एक वेळ मी मेलो तरी चालेल पण मी तुला मारायचा प्रयत्न करीन, ही मनोवृत्ती जी आहे ती जिहादी मनोवृत्ती असते आणि त्या मनोवृत्तीनुसार डेमोक्रॅट्स तिथे वागतायत, ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. असो, ज्या पद्धतीने मोदींनी हा सगळा विषय भारतामध्ये हँडल केला, आज सुद्धा हे सगळं थांबलंय असं नाही, पण छोटी छोटी पावलं टाकत काही ना काहीतरी सुधारणा मोदींनी इथे घडवून आणायचा प्रयत्न मात्र जरूर केलाय. ट्रम्पकडे तेवढा वेळ अर्थातच उपलब्ध नाहीये, ते या संकटाचा सामना कसा करतायत हे अतिशय मनोरंजक ठरणार आहे. आणि त्यांचा स्वभाव एकंदरीत बघता I don't give up very easily असं ते म्हणतात, मी इतका सहजासहजी शरणागती पत्करणारा माणूस नाहीये अशी ग्वाही जो स्वतःबद्दल देतो त्याचा लढा कसा असेल ही उत्सुकता आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.